Shrigonda ward क्रमांक 4 मध्ये तुपे वस्ती यांचा फक्त मतापुरता वापर याबाबत सविस्तर बातमी अशी की वॉर्ड क्रमांक 4मध्ये तुपे वस्ती यांचे 325 मतदान आहेत व आजपर्यंत जेवढे नगरसेवक निवडून आले ते तुपे यांच्या एक सिक्का मतावर निवडून आले आहेत. तुपे वस्ती येथील सर्व समाज एकत्र येऊन मतदान करतो, हा इतिहास आहे. वॉर्ड क्रमांक 4मध्ये यावेळी घोडके, तुपे, ससाने व इतर आडनाव असे 1800 यांचे मतदान आहे. मागील वेळी 2019ला घोडके यांचे मतदान नसताना सुद्धा घोडके व औटी यांना निवडून दिले. आता यावेळी कोणत्याच पार्टीने जर उमेदवारी नाकारली तर सर्वसाधारण जागेवरील उमेदवार याला घरी बसविले जाईल, असा निर्णय तुपे वस्ती येथील सर्व मतदार यांनी घेतला आहे. काही पार्टी यांचे सर्वे चालू आहेत, त्यात माजी नगरसेवक सर्वेवाले यांना आपल्या बाजूने सर्वे करायला सांगत आहेत. ही बाब निरीक्षक यांनी शोधली पाहिजे, असे काही इच्छुक उमेदवार यांनी सांगितले.